जय शिवराय मित्रांनो, सकाळचे आता 8 वाजलेले आहे. तर तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता मी आलेलो आहे आपल्या बोरवरती, कारण की आपल्याला आता 8 वाजता लाईट येईल, त्याच्यामुळं आपण मोटर चालू करायला आलेलो आहे. तर हे बा मस्त बाकी सकाळचं वातावरण आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि आपला आता हा बोर, तर आता पाहूया लाईट आली का नाही अजून. तर अजून तर काय लाईट आलेली नाही मित्रांनो, तोपर्यंत तुम्हाला आपले कांदे दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, आपले कांदे एकदम मस्त बाकी झालेले आहे. आणि आता हे जवळजवळ 2 महिन्याचे कांदे झालेले आहे आपले. आणि हे वाढलेले बी भरपूर आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, एकदम जबरदस्त झालेले आहे कांदे आपले. आणि मित्रांनो, याला आपण पाणी सुद्धा स्प्रिंकलरनंच दिले, फक्त आपण पहिलं पाणी याला खालून दिलं, कारण की यंदा पाणी कमी असल्यामुळे आपण याला स्प्रिंकलरनंच पाणी आहे मित्रांनो. आणि तिकडं आपली पुढं ज्वारी आहे, तिला सुद्धा आपण पाणी दिलेलं नाही, पाऊस झालता त्यावरच ती ज्वारी आलेली आहे. आणि इकडं आपलं हे हरभरा आहे मित्रांनो, हे सुद्धा एकदम भारी आहे. आणि आता याला घाटे सुद्धा लागलेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे सुद्धा एकदम भारी झालेले आहे मित्रांनो. आणि आपण याला फक्त एक शिफ्टिंग मारली होती स्प्रिंकलरची त्याला सुद्धा. आणि तिकडं आपलं हे तळं आहे मित्रांनो, म्हणजे याला पावसाळ्यात पाणी येतं मित्रांनो. तर ह्या तळ्यामुळेच आपल्या विहिरीला आणि बोरला पाणी वाढतं. आणि यंदा मित्रांनो पाऊस कमी असल्यामुळे त्याच्यात पाणी सुद्धा तुंबलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आपल्याला पाणी कमी आहे. नाही तर दरवर्षी आपल्याला पाणी भरपूर राहतं. याच वर्षी मित्रांनो पाणी कमी म्हणजे लईच कमी आहे मित्रांनो. नाही तर मागच्या वर्षी मित्रांनो याच्यात पुरे आपले मक्का लावलेली होती आपण, आणि आपल्या घरापुढच्या वावरात पुरे कांदे होते. यंदाच कमी मित्रांनो. आणि तिकडं आपली विहीर आहे मित्रांनो. आणि सकाळ सकाळचं वातावरण एकदम मस्त बाकी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, एकदम शांत असं वातावरण आहे. तर ह्यो आपला बोर आहे मित्रांनो.
आणि आपल्याला आता 8 वाजता लाईट सुद्धा येईन, म्हणजे 8 वाजलेले आहे पण लाईट काय आलेली नाही. तर आपण आता याला, ह्यो आपला कॉक आहे तर याला आपण चालू करून देऊ मित्रांनो. म्हणजे इकडं कांद्याला आता चालू होणार आहे. आणि मित्रांनो, नक्कीच कमेंट करून सांगा की आपले कांदे कसं काय मित्रांनो. 2 महिन्याचे झालेले आहे पूर्ण आता. आणि इकडे ही कपाशी, कारण याच्यात कपाशी होती आणि आपण कपाशी उपटूनच कांदे केलेले आहे मित्रांनो. आणि इकडं हा लसूण लावलेला आहे. तर तुम्हाला आता आपलं कुत्रं दाखवतो मित्रांनो. तर हे पहा आपलं कुत्रं, चल रे, एकदम जबरदस्त आहे. आणि तुम्ही म्हणशान की लोडनं का बांधलेला आहे, कारण की ह्यो गाड्यामागं भरपूर लागतो, त्याच्यामुळं याला आपण लोडनं बांधलेला आहे. लय पळतो गाड्यामागं तो, त्याच्यामुळं आपण याला लोडनं बांधलेला आहे मित्रांनो. घबरे. तर मित्रांनो, याचं नाव आपण <laughs> घबरे भज्या ठेवला आहे. गप गप गप, लय डेंजर आहे हा. चाल पंजा दे, गपचित बैस. चला तर मित्रांनो, आता लाईट पाहूया. लाईट अजून काय आलेली नाही मित्रांनो. तुम्हाला दाखवतो आपलं हे स्टार्टर. अजून तर काय लाईट आलेली नाही मित्रांनो. आणि मित्रांनो, आज जवळजवळ आपलं प्लॅस्टर सुद्धा होत आलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये आपलं पूर्ण घराचा व्हिडिओ सुद्धा दाखवतो कसं काय. चला तर मित्रांनो, आज जो काय लाईट आलेली नाही आपली, 8 वाजून गेलेला आहे, म्हणजे 8:15 वाजलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ इकडंच थांबवतो. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. तो अशाच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवतो. जय शिवराय.